श्री गुरुचरित्र कथासार. श्री गुरुचरित्र हा काव्यग्रंथ म्हणजे सनातन हिंदू धर्माच्या वाङ्मयातील अनमोल रत्न आहे. हिंदू धर्मातील पवित्र आचारधर्म जो यात दिलेला आहे त्याला पुरातन शास्त्रग्रंथामध्ये अनेक आधार आहेत. चारी आश्रमातील आणि सर्व कमी जास्त अधिकारांच्या साधकांनी ग्रंथ नुसता वाचावा असेच नव्हे, तर यातील कर्म धर्मशास्त्राला अनुसरून आचरण ठेवावे असा ग्रंथकारांचा हेतू असतो. गुरुचरित्राची मुळात पोथी वाचन करून काही लोकांना त्याचा अर्थ सहज लक्षात येत नाही, म्हणून त्यांच्यासाठी हा श्री गुरुचरित्र कथासार बोधाच्या दृष्टीने उपयुक्त ठरेल. श्री गुरुचरित्र पोथीचे पारायण केले तरी चालते. सर्वसामान्यांना समजण्यासाठी आज आपण श्री गुरुचरित्र कथासार मराठीतून पाहणार आहोत. त्यातील पहिला अध्याय आहे गुरुभेटीची तळमळ. पहिल्या अध्यायाला सुरुवात करण्यासाठी आपण प्रथम श्री गणेशांना वंदन करूया. ओम श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री कुलदेवताय नमः, श्रीपाद श्री वल्लभ श्री नृसिंह सरस्वती दत्तात्रय सद्गुरुभ्यो नमः, श्री कृष्णाय नमः. आता आपण श्री गुरुदेव दत्तांचे ध्यान करूया. ओम बालार्क प्रभमिंद्रनीलजटिलम भस्मांगरागोज्ज्वलम शांतनाद विलीन चित्तपवनम शार्दूलचंबांबरम ब्रह्मण्ये सनकादिभिः परिवृत्त सिद्धे सम्राधितं दत्तात्रेयमुपास्महे हुतिमुदा ध्येय सदा योगिभिः. याचाच अर्थ असा की ज्यांची अंगप्रभा उगवत्या सूर्यासारखी आहे, ज्यांचा जटाजूट इंद्रनील मण्याप्रमाणे आहे, भस्मांच्या लेपनाने ज्यांचे शरीर उज्ज्वल दिसत आहे, जे शांत असून ज्यांच्या चित्ताचे चलननादात विलीन आहे, ज्यांनी वाघाचे चर्म परिधान केले आहे, सिद्ध ज्यांची आराधना करीत असून भोवती सनकादी ब्रह्मज्ञानी ऋषी आहेत व जे योगी लोकांची नित्य ध्यानाची विभूती आहेत, त्या श्री दत्तात्रेयांना आनंदित हृदयाने आम्ही आराधित आहोत.
गाणगापूर क्षेत्रस्थानी श्री नृसिंह सरस्वती राहत होते. त्यांचा महिमा फार विख्यात होता. त्या ग्रामी गुरु राहत होते, म्हणून त्या ग्रामाचे महात्म्य फार आहे. चारी दिशांनी देशोदेशीचे लोक त्या क्षेत्राच्या यात्रेसाठी जातात. जे लोक तेथे जाऊन आराधना करतात त्यांना तत्काळ फळ मिळते. पत्नी, पुत्र, धन, ऐश्वर्य जे जे मनी इच्छावे ते ते तेथे प्राप्त होते. असे करता नामकरणी म्हणजे गुरुप्राप्त नामाचा जप करणारा एक साधक नित्य गुरूंचे स्मरण करून मनात अशी तीव्र इच्छा करत होता की आपण गुरूंच्या दर्शनाला जावे. त्यानुसार निश्चय करून तो निघाला. वाटेत तो गुरुदर्शनासाठी तळमळत होता. तहान भुकेचीही त्याला आठवण होत नव्हती. मी गुरुदर्शन तरी करेन, नाहीतर देहत्याग तरी करेन, असे निर्वाणीचे विचार त्याच्या मनात घोळत होते. दैन्यहरण करणारे आपले गुरु आहेत व आपण त्यांचे नाम धारण केले आहे, मग त्यांनी दर्शन का देऊ नये, असा प्रश्न तो स्वतःलाच विचारत चालला होता. अनेक प्रकारे तो मनोमन गुरूंची करुणा भाकत होता व व्याकुळ चित्ताने त्यांची निरंतर आठवण काढत होता. तो मनाशी म्हणत होता, विघ्नहर पार्वती कुमारांना व सुंदर शारदा मातेला नमन असो. गुरु हे त्रिमूर्ती आहेत असे श्रुतिवचन आहे. कलियुगात नृसिंह सरस्वती या नावाने ते विख्यात होतील व ते कृपासागर भक्तांना सोबत करतील. भक्तांसाठी ते कृपासिंधूच आहेत असे त्रिमूर्तींचे वर्णन वेदांनी केलेले आहे. हे गुरु, तुम्ही तिन्ही देवांच्या गुणांचे निधान आहात. तुम्ही भक्तांचे रक्षण करता. हे दयानिधे यती, मला भावभक्ती माहीत नाही. माझे चित्त स्थिर राहत नाही. तुम्ही वेगाने मला पावावे ही विनंती. हे नरहरी अनंता, तुम्ही वेगाने या. बाळाला माता कधी टाकेल का? तुम्हीच माता, तुम्हीच पिता, तुम्हीच मित्र, तुम्हीच भाऊ, तुम्हीच कुलदेवता.
मी वंश परंपरेने नरहरी सरस्वतींची भक्ती करत आलो आहोत. माझ्या घरी दैन्य आहे म्हणून मी फार कष्ट काढत आहे. हे गुरुदेवा, तुमच्या भक्ताला कष्ट होतात आणि तुम्ही दया दाखवत नाहीत, तर तुम्ही दयासिंधू कसे? सर्व देवांचेही तुम्ही समर्थ दाता आहात. मी तुमच्याशिवाय कोणाकडे मागू? तुम्ही सर्वज्ञ आहात असे वर्णन पुराणात आहे. पण माझे दुःख तुम्हाला कळत नसेल तर आपण सर्वज्ञता नाही असेच म्हणावे लागेल. बाळाच्या इच्छा आईला कळतात, तशा तुम्हाला माझ्या चिंता कळल्या पाहिजेत ना? काहीतरी घेतल्याशिवाय तुम्ही काही देत नाही असे तर नाही ना? कारण बळीने तुम्हाला दान दिले त्यांना तुम्ही पाताळात पाठवलेत. ध्रुवांनी काय दिले की त्यांना तुम्ही अढळपद द्यावे? बिभीषणांना सोन्याची लंका दिलीत, त्यांनी तुम्हाला किंवा कोणालाही काही दिले होते का? परशुराम अवतारात तुम्ही विप्रांना पृथ्वीचे राज्य दिलेत, त्यांनी तुम्हाला काय दिले? तुम्ही सृष्टीचे पोषण करता, मी लहानसा मशक, मी तुम्हाला काय देणार? तुमच्या घरी लक्ष्मी नांदते, आणखी तुम्ही माझ्याकडे काय मागता? मातेच्या मांडीवर बाळ झोपते व दुधासाठी तोंड उघडते. माता त्यांच्याजवळ काय मागते? गुरुनाथा, मी तुम्हाला काय देणार? माझ्याकडून काही घेऊन जर तुम्ही काही द्याल तर त्या तुमचे औदार्य हे कसले? किंवा मी काही सेवा केली नाही असे जर तुमच्या मनात असेल तर मेघ वर्षाव करतो तो कुणाकडून सेवेची अपेक्षा थोडीच करतो. सेवेची अपेक्षा केलीत तर दाता हा शब्द तुम्हाला कसा योग्य ठरेल? आणि माझ्या पूर्वजांनी वर्षानुवर्ष तुमचे दास्य, तुमची सेवा केलीच आहे की. जर सेवेचा हिशोब कराल तर मग मी म्हणेन, माझ्या पूर्वजांनी सेवा स्वरूपाने जे धन तुमच्यापाशी दिले ते तरी मला परत करा. जर हे नरहरी हे तुम्ही केले नाहीत तर मी व्यवहाराप्रमाणे वागेन आणि तुमच्याकडून इष्ट ते फळ जिंकून घेईन. हे गुरुनाथा, फार कठीण काळ आला आहे. आणखीन कठोरपणा मजसारख्या बालकावर करू नका. माझे अपराध झाले आहेत का म्हणून तुम्ही रागवला आहात का? बालक अज्ञानाने मातेला उलट बोलतो, मारतो सुद्धा, पण माता त्या बाळावर कोप करत नाही. उलट त्याची मस्ती पाहून त्याच्यावर जास्तच प्रेम करते. मग माझा असा काय अपराध झाला की मजजवळ तुम्ही बोलत नाहीत? आई रागे भरली तर बालक वडिलांकडे जाते आणि पिता रागवला तर बालक आईकडे धाव घेते. तुम्ही तर माझे पिता आणि माताही आहात, तर मी आता आणखी कोणाकडे गाऱ्हाणे सांगायला जाऊ?
जगात तर तुम्ही स्वामी आहात असे पक्के नाव झाले आहे. हा दास आहे, यांचे पालन करावे. अनाथांचा रक्षक कृपाळू असे तुमचे वर्णन आहे, पण तुम्ही कृपा करतच नाही ना. माझे करुण वचन ऐकून दगडालाही पाझर फुटेल, अजून कशी कृपा करत नाही? अशा प्रकारे तो शिष्य अत्यंत तीव्र तळमळीने बोलत असता ते कृपाळू गुरुनाथ तेथे शीघ्रगतीने आले. वासरासाठी गाय जशी धावत येते तसे ते शिष्यासाठी धावत आले. गुरु येताच नामकर्णी शिष्याने तत्काळ त्यांच्या चरणी मस्तक ठेवले. आपल्या मोकळ्या केसांनी गुरूंच्या चरणाची धूळ त्याने झाडली. आनंदाच्या अश्रूने त्याने त्यांचे चरण क्षालन केले. त्यांना हृदय मंदिरात बसवून त्याने त्यांची षोडोपचारांनी पूजा केली. तो आनंदाने मन भरून नामाने अंकित झाला. त्याच्या हृदयात श्री गुरुनाथ स्थिर झाले. असे श्री गुरु भक्तांच्या हृदयात राहतात, त्यामुळे फार आनंद होतो. पहिला अध्याय समाप्त. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा.